आज आपण SAMEER मुंबई भरती दोन हजार पंचवीस बद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपण बोलणार आहोत अशा एका भरतीबद्दल जिथे I T I पूर्ण केलेल्या उमेदवारांना थेट मुलाखतीद्वारे संधी मिळणार आहे आणि ती भरती आहे SAMEER, Society for Applied Microwave Electronics Engineering and Research, Mumbai येथे. ही संस्था आहे I I T Mumbai campus परिसरात आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड मायक्रोवेव्ह इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करणारी भारत सरकारच्या मेटी मंत्रालयाअंतर्गत एक अग्रगण्य संशोधन संस्था आहे. या भरतीत एकूण बेचाळीस जागा उपलब्ध आहेत आणि त्या आहेत I T I apprentice trainee पदासाठी. या पदांचं वाटप असं आहे: फिटर पाच, टर्नर दोन, मशिनिस्ट चार, ड्राफ्ट्समन मेकॅनिकल एक, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक सोळा, I C T S M I T E S M दोन, इलेक्ट्रिशियन दोन, रेफ्रिजरेशन आणि air conditioning M R A C एक, सी ओ पी ए नऊ. पात्रता काय आहे बघा. उमेदवारांनी किमान दहावी किंवा बारावीला पंचावन्न टक्के गुणांसह उत्तीर्ण असावं आणि त्यानंतर संबंधित ट्रेडमध्ये I T I पूर्ण केलेलं असणं अनिवार्य आहे. Stipend: fitter, turner, machinist, draftsman, electronics, electrician, I C T S M M R A C यांना दरमहा आठ हजार पन्नास रुपये आणि COPA ट्रेडसाठी स्टायपेंड आहे सात हजार सातशे रुपये. अर्ज कसा करायचा? ही भरती आहे थेट मुलाखतीद्वारे, कोणताही ऑनलाईन फॉर्म किंवा फीस नाही. मुलाखतीचं ठिकाण आहे SAMEER I I T B campus, Powai, Mumbai four zero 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 seventy. मुलाखतीला काय काय न्यायचं? दहावी बारावीचे मार्कशीट व प्रमाणपत्र, I T I passing certificate आणि marksheet, Aadhaar card, PAN card, जन्मतारीख प्रमाण, दोन पासपोर्ट साईज फोटो, जात प्रमाणपत्र असल्यास मूळ आणि झेरॉक्स कॉपी. जर माहिती उपयोगी वाटली असेल, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अशाच सरकारी भरती अपडेट्ससाठी तुमचाच मित्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे दीपक. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन संधीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.